शहाण्णव गुण मिळालेल्या शाळेला डावलून चक्क बारा गुण मिळालेल्या शाळेला बक्षीस देण्याचा चमत्कार महाराष्ट्रात याच वर्षी घडला आहे आणि हा चमत्कार केला आहे महाराष्ट्राच्या शिक्षण आयुक्तांच्या कार्यालयाने. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा स्पर्धेमध्ये असे चमत्कार घडत आहेत आणि ते चमत्कार का घडत आहेत, काय निकषात बदल करण्यात आले ऐन वेळेवर, ते सांगण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत वर्धे जिल्ह्याचे सरस्वती शाळा धोंडगाव येथील मुख्याध्यापक अतुलजी. अतुल अतुल देवडेजी, मला सांगा काय निकष करण्यात आले शासनाच्या जी आरमध्ये, कोणी केले आणि ते कधी केले?
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या स्पर्धेमध्ये या स्पर्धेचा जो शासन निर्णय होता तो सव्वीस जुलै दोन हजार चोवीसचा. त्या दोन हजार चोवीसच्या जी आरमध्ये सगळे निकष ठरवून दिलेले होते. मात्र स्पर्धा सुरू झाली आणि स्पर्धा संपलीसुद्धा चार तारखेला. त्यानंतर चार तारखेला केंद्रस्तरीय मूल्यांकन सुरू झालं. मात्र चार तारखेला केंद्रस्तरीय मूल्यांकन सुरू झालं आणि सहा तारखेला स्पर्धा संपल्यानंतर माननीय शिक्षण आयुक्त पुणे यांनी एक निकष काढला की त्यामध्ये असं म्हटलं गेलं की मागील वर्षी ज्या शाळेचा जो क्रमांक असेल, जसा पहिल्या क्रमांकावर मागील वर्षी जिल्ह्यातून एखादी शाळा असेल तर तिला पहिल्या क्रमांकावर न राहता तिला विभागात जावं लागेल, विभागात जिंकावंच लागेल आणि जर ती विभागात जिंकली नाही तर तिला जिल्हा लेवलवरचं बक्षीस मिळणार नाही किंवा त्याच्या खालचंही बक्षीस मिळणार नाही, असा जो बदल केला. आणि त्यामुळे काय झालं की जास्त गुणाच्या जास्त गुण मिळवलेल्या शाळा आहे त्या बाद झाल्या आणि कमी गुण मिळवलेल्या शाळेला बक्षीस प्राप्त झालं.
पण यामुळे असं होईल ना की आणखी नवीन नवीन शाळांना बक्षिसं मिळतील, उत्तेजन मिळेल, मग यात हरकत काय?
बरोबर आहे, आमची त्याच्यावर हरकत नाही. फक्त आमचं एवढं म्हणणं आहे की हे सगळं करायचं होतं तर ते स्पर्धा सुरू होण्याच्या पूर्वी करायला पाहिजे. पुढील वर्षी जर हाच निर्णय घेतला तर आम्ही त्याचं स्वागत करू. मात्र आताच घेतलेला निर्णय हा अनेक मेहनत केलेल्या किंवा कार्य केलेल्या शाळांवर अन्याय आहे. त्यांनी या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी जे आयुक्तांनीच वारंवार पत्र काढले आणि शाळेत शाळेला सहभागी करण्यासाठी बाध्य केलं तर त्या शाळेंनी ते सहभागी झाले. त्यामध्ये सगळ्या सुविधा निर्माण केल्या आणि त्या सगळ्या सुविधा निर्माण करण्यासाठी खर्चसुद्धा केला. उदाहरणार्थ एक साधी गोष्ट सांगायची झाल्यास की सोलर पॅनलवर एक मार्क दिला होता आणि त्या सोलर पॅनलची किंमत दोन लाख रुपये तीन किलोवॅटची. तर ते अनेक शाळांनी त्याच्यासाठी सोलर पॅनल बसवला की जेणेकरून नाही काही तर आम्हाला तालुक्या लेवलचं बक्षीस जरी मिळालं तरी आपला तीन लाख रुपये तो खर्च निघून जाईल बा. परंतु झालं हे की स्पर्धा संपल्यानंतर त्यांना माहीत पडलं की अरे आता तर आपल्याला बक्षीस तेव्हाच मिळेल ज्यावेळेस आपण जिल्ह्यातून पुढे जाऊ, आणि हा अन्याय आहे.
बरं, बारा टक्के माफ करा, बारा गुण मिळालेल्या जे शाळा आहे, कुठली शाळा आहे ती आणि पायाभूत सुविधांसाठी किती गुण आहे?
पायाभूत सुविधांसाठी त्या तेहतीस गुण महाराष्ट्र शासनाच्या जी आरमध्ये लावून दिलेले होते. गडचिरोली जिल्ह्यामध्ये कोरची तालुका आहे आणि त्या कोरची तालुक्यामध्ये एक धनंजय स्मृती विद्यालय आहे, त्याला शहाण्णव गुण मिळालेले आहे आणि तालुक्यातून त्याचा प्रथम क्रमांक आहे. आणि या माननीय शिक्षण आयुक्त यांच्या पत्रानुसार काय झालं की शिक्षण ते शाळा मागच्या वर्षी प्रथम असल्यामुळे तिला बाद केला गेलं आणि तिसरा क्रमांक जो आहे तो महात्मा ज्योतिबा फुले म्हणून एक विद्यालय आहे, त्या विद्यालयाला दिला गेला आहे, त्याचा त्याला बारा गुण प्राप्त होतात. ज्याच्याकडे आपण जर नियमाप्रमाणे पाहिलं की पायाभूत सुविधेसाठी तेहतीस गुण लागतात आणि त्यांच्याकडे बारा गुण आहे, मग बारा गुणवाल्या शाळेने विजयी व्हायचं आणि ते त्र्याण्णव गुण ज्या शाळेला आहे तो बाद होईल. आणि ते का बरं? फक्त आणि फक्त शिक्षण आयुक्त यांच्या पत्रामुळे.
या प्रकरणात तीन वेळा मला वाटतं तुम्ही उच्च न्यायालयाच्या खंडपीठासमोर गेलात. एकूण काय थोडक्यात सांगा आदेश होता आणि त्याची पायमल्ली झाली आहे असं का वाटतं तुम्हाला?
पहिल्या वेळेस ज्यावेळी आम्ही कोर्टात माननीय उच्च न्यायालयाकडे गेलो त्यावेळी उच्च न्यायालयाने प्रथमतः हे नोटीस केलं की जी आरमध्ये या गोष्टीचा कुठेही उल्लेख नाही आणि म्हणून त्यांनी शासनालाही विचारणा केली होती की नवीन निकष लावण्याचा अधिकार आहे का माननीय आयुक्त यांना आणि असा निकष का बरं लावला, आणि म्हणून त्याचवेळी आम्हाला बक्षीस वितरणासाठी स्थगिती दिलेली होती त्यांनी.
नवीन निकष कसा काय?
पण हे प्रकरण दुसऱ्या न्यायमूर्तीकडे गेलं आणि शासनाचं उत्तर त्यावर सादर झालं. उत्तर देताना शासनाने बरोबर उत्तर दिलं की आम्ही या निकषामुळे शाळांवर अन्याय करत नाही, तर शाळेला पुढे जाण्यासाठी संधी देत आहोत आम्ही आणि त्यांच्यावर कुठेही अन्याय होणार नाही. आणि म्हणून हे म्हणणं कन्सिडर करत माननीय उच्च न्यायालयाने आदेश दिला की जी आरच्या पॅरामीटरनुसार तुम्हाला कार्यवाही करणे अपेक्षित आहे, हे वेगळं सांगायची गरज नाही. असा
पण तरी जी आरच्या पॅरामीटरनुसार केलेलं नाही आहे. आता काय परिस्थिती आहे आणि आता तुमचा काय आक्षेप आहे?
तरीसुद्धा माननीय शिक्षण आयुक्त यांनी यादी जाहीर करताना त्यांच्या त्या पत्राप्रमाणेच मागील वर्षी जो प्रथम होता त्याला बाद करून पुढच्या शाळेला क्रमांक दिला आणि त्यामुळे अनेक शाळांवर अन्याय झालेला आहे. आता आम्ही त्या त्याच्यानंतर पुनर्विचार याचिका हायकोर्टात दाखल केली होती. पुनर्विचार याचिकेमध्ये माननीय उच्च न्यायालयाचं म्हणणं असं पडलं की आम्ही जो आदेश दिलेला तो बरोबर आहे, आम्ही शासनाला आदेश दिला होता, जर शासन ते आदेश मान्य नसन करत तर तुम्ही पुन्हा याचिका दाखल करू शकता आणि आम्ही जे आयुक्ताच्या पत्रावर निर्णय घेतलेला आहे तो मेरिटवर निर्णय घेतलेला नाही, फक्त त्यांचं म्हणणं कन्सिडर केलेलं आहे. जर आम्ही मेरिटवर निर्णय घेतला असता तो तो भाग तो कायद्याचा भाग होता. म्हणजे जी आर
आता न्यायालयात प्रविष्ट असताना प्रकरण आता म्हणजे बक्षिसं देणं किंवा सन्मान देणं सुरू झालेलं आहे, काय म्हणणं आहे?
माझं असं म्हणणं आहे की न्यायालयात प्रकरण दाखल आहे आणि अकोला जिल्ह्याचं जे प्रकरण आहे त्यामध्ये अट टाकलेली आहे की जे बक्षीस वितरण होत आहे समजा किंवा रिस्पॉन्डंटनं कोणती ॲक्शन घेतली तर ती अंतिम निर्णयाला धरून राहील. जर अशा वेळेस महाराष्ट्र शासनामध्ये जे बक्षीस वितरणाचा किंवा निधी वाटपाचा कार्यक्रम लावलेला आहे, जर निधी सगळीकडे वाटप झाला आणि हायकोर्टाने जर असा निर्णय दिला की बा आयुक्ताचं पत्र नियमा धरून नाही आहे, नियमाला धरून नाही आहे आणि जी आरमध्ये ज्या गोष्टी लागू केल्या त्याच्याप्रमाणेच बक्षीस वितरण करा, तर महाराष्ट्रामध्ये हे सगळे पैसे वाटले, मग निधी वाटल्यानंतर ते सगळे परत घेणं शक्य होईल का आणि महाराष्ट्र शासन त्या गोष्टीसाठी तयार आहे का?
खूप खूप धन्यवाद. तर अतुलजी ज्या प- पद्धतीनं सांगतायत, एकूणच कित्येक शाळांनी या स्पर्धेमध्ये बाजी मारण्याच्या उद्देशाने अ, स्पर्धेच्या अ, त्या भावनेत येऊन लाखो रुपये खर्च करून विद्यार्थ्यांसाठी आणि शिक्षणासाठी पूरक आणि अनुकूल अशा सुविधा निर्माण केल्या. मात्र आता शहाण्णव गुण असलेल्या शाळांना डावलून जर बारा गुण असलेल्या शाळांना बक्षीस देण्यात येत असेल तर यातून राज्याचं शिक्षण आयुक्त कार्यालय कोणता संदेश देण्याचा प्रयत्न करत आहे ते सुद्धा एक कोडच आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत Sanjay Tiwari, N D T V Marathi, Nagpur.